आज पंधरा ऑगस्ट रोजी देशाच्या अष्ट्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट संचलित एवन चौक येथील श्री स्वामी समर्थ शिशु विकास मंदिर व मैंदर्गी रोडवरील कैलासवासी कल्याणराव इंगळे पॉलिटेक्निक येथे देवस्थानचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे आणि युवा नेतृत्व प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते अनुक्रमे सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी आणि साडेआठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी देवस्थानचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, प्राचार्य नागनाथ जेवरे, उपप्राचार्य विजय पवार, संतोष पराणी, श्रीशैल गवंडी, बाळासाहेब एकबोटे, प्रसन्न हत्ते, शिवशरण आचलेर, ज्ञानेश्वर भोसले, स्वामी लोणारी, गिरीश पवार, स्वाती गाडे, सदिच्छा कदम, उमेश सोनावणे, बंटी नारायणकर, मगदुम अरवतकर, चित्तरंजन अगरथडे, कडपगावकर, काशीनाथ इंडे, संजय पवार, सागर गोंडाळ, संजय मोरे आणि स्टाफचे इतर कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर सर्व मान्यवरांना आणि विद्यार्थ्यांना देवस्थानच्या वतीने अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.